सोलापूर जिल्ह्यात हरवत चाललेले स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी कशीबशी धडपड करणारा काँग्रेस पक्ष आणखी विकलांग झाला आहे. तब्बल सात दशके काँग्रेसबरोबर राहिलेल्या अक्कलकोट तालुक्यातील दुधनीच्या म्हेत्रे कुटुंबियांनी पक्षाशी असलेली नाळ तोडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेताना माजी गृह राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यासमोर अन्य कोणताही पर्याय नव्हता. प्रचंड अडचणीत आलेला स्वतःचा साखर कारखाना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची वाढलेली देणी, इतर व्यवसायाकडे सरकारची वक्रदृष्टी, कार्यकर्त्यांच्या अडचणी अशा चोही बाजूंनी होणारा कोंडमारा सहन करणे अशक्य होते. या अगतिकतेतून म्हेत्रे यांना स्वतःचे उरले सुरले अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेस पक्षाची साथ सोडावी लागली. परंतु सत्ताधारी महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटात म्हेत्रे यांनी प्रवेश केला असला तरी स्थानिक पातळीवर सूत जमणे कठीण असल्याचे मानले जाते. तसे संकेतच भाजपचे स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिले आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमे.